दलित पँथरचा महामेळावा आज नागपूरमध्ये उत्साहात पार पडला. सकाळी 9 वाजता दीक्षाभूमी येथे झालेल्या भेटीनंतर आयोजित केलेल्या मेळावा चर्चासत्रांना मोठ्या प्रमाणावर पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी हजेरी लावली. या मेळाव्यात शिक्षण, रोजगार व आरोग्य या विषयांवर सखोल मार्गदर्शन करण्यात आले. सामाजिक न्याय, संघटन बांधणी आणि तरुण कार्यकर्त्यांचे संघटनात्मक प्रश्न यावर थेट संवाद साधण्यात आला. यावेळी आशिष बनसोड यांना विदर्भ संघटक पद बहाल करण्यात आले. त्याचबरोबर इतर पदाधिकाऱ्यांना सुद्धा पद देण्यात आले. यावेळी आशिष बनसोड यांना शाल देऊन त्यांचा सन्मान करण्यात आला. कार्यक्रमात सचिन भोसले यांना अध्यक्ष दलित पॅन्थर नवी मुंबई, अक्षय अडसूळ यांना महाराष्ट्र संघटक, आशिष बनसोड यांना विदर्भ अध्यक्ष तसेच हर्ष भाऊ शिव यांना सुद्धा पद बहाल करण्यात आलं. यावेळी विविध मागण्यांवर चर्चा करत पुढील संघटनात्मक पावले ठरवण्यात आली. यावेळी आशिष बनसोड यांनी आपल्या आगामी कार्यक्रमाविषयी माहिती देत दलित पॅन्थर सुद्धा निवडणुकांमध्ये सक्रिय भूमिका ठेवत सर्व सीटांवर आपले प्रतिनिधी उभे करणार असल्याचे सांगितले. यावेळी त्यांनी नागपूर महानगरपालिका निवडणूक लढणार असल्याची आणि त्याविषयी संपूर्ण तयारी असल्याची माहिती देखील दिली आहे.
आज स्वप्नील दादा धसाड अध्यक्ष हे नागपूरमध्ये आलेलं आहे. आज आमचं पदभरतीचा कार्यक्रम आहे. विदर्भातले जे सगळे पद आहे आज आम्ही सगळ्या कार्यकर्त्यांना देणार आहे. पूर्ण 12 जिल्ह्यांचे पद आम्ही याच्यात देत आहे आणि हा आगाज आम्ही ह्या विदर्भातून नागपूरच्या भूमीवरून, दीक्षाभूमीच्या भूमीवरून हे करत आहे. जे आता इतक्यात तुम्ही बघित असणार मनुवादी ताकद खूप वाढलेली आहे. ह्या मनुवादी ताकदावर आपण लगाम आणण्यासाठी आपण दलित पॅन्थरला डबल जिवंत केलेला आहे. इथे बघत असणार तर आपल्या मराठी माणसाला, दलित व्यक्तींना, OBCंना, बहुजनांना, मायनॉरिटीजला आपलं हक्काचं त्यांना भेटत नाही, त्यांना नोकऱ्या नाही भेटत आहे, त्यांना धंदा करण्याची परवानगी नाही आहे. ते कोणी ठेला लावत आहे तर त्यांचा ठेला उचलून नेत आहे NMC. कोणी अगर व्यक्ती थोडा चांगला मोठा सेटअप टाकतो तर तिथे त्यांना मारायला गुंडे आणत आहे. तर हे सगळे जे गैरप्रकार होत आहे, मराठी माणसांवर अत्याचार होत आहे, दलितांवर अत्याचार होत आहे, त्याच्या अत्याचारांचा आम्ही दलित पॅन्थर चांगल्या संविधानिक तरीकेने आम्ही उत्तर देऊया आणि हा पूर्ण भारत देशात दलित पॅन्थरची जे आग लावलेली आहे त्याला समोर वाढवूया.
तुम्हाला सुद्धा पद मिळालं आहे चांगला, आता या पदाच्या माध्यमातून तुम्ही जनसेवा कशी करणार आहे?
मी ह्या पदाच्या माध्यमातून <clears throat> विदर्भभरात जेवढे पण शैक्षणिक क्षेत्राचे जे आमचे स्टुडंट्स आहेत त्यांच्याकरिता मी जे त्यांचे प्रॉब्लेम्स आहे ते सॉल्व्ह करण्याचा प्रयत्न करणार आहे. जे आमचे व्यापारी लोक आहे त्यांना जे काही त्रास होत आहे सरकारामुळे, GSTमुळे, त्या मुद्द्यावर मी बोलणार आहे. जे गव्हर्नमेंटचे स्कीमा आहे, जे SC ST OBC बहुजनांकरिता ज्यांनी केलेले आहे, स्पेशली बार्टी महाज्योती हे सरकार खूप पैसा देतो यांच्याकडे, पण हे जो फंड आहे आमच्या लोकांपर्यंत पोचत नाही. आमचे लोक वंचित राहून जातात. खूप सारे कॉम्पिटेटिव्हचे कोचिंग राहतात, जेई नीटचे कोचिंग राहतात, जे फ्री शिक्षण यांच्यामार्फत भेटायला पाहिजे, हे फक्त कागदवर चाललेलं आहे. खूप मोठा घोळ चालू आहे. जे लोक पात्र नाही त्यांना स्कॉलरशिप भेटत आहे ना, जे पात्र आहे त्यांना स्कॉलरशिप भेटत नाही, म्हणून त्यांच्या शिक्षण वंचित राहून गेलेलं आहे. म्हणून आम्ही ह्या पदाच्या माध्यमातून मी याच्यावर आवाज उचलेन आणि जे जे दंडी लोक आहे, करप्शन लोक करणारे लोक आहेत, त्यांना आम्ही याचं उत्तर देऊया.
आता काही दिवसातच जे आहे, काही महिन्यानंतर नागपूर महानगरपालिकेची निवडणूक होणार आहे. दलित पॅन्थर पक्ष जो आहे कसा समोर जाणार आहे, काय मुद्द्यांना घेऊन समोर जाणार आहे?
आम्ही जेवढे पण सीट्स आहे सगळे नागपूरपासून तर मुंबईपर्यंत रडवणार आहोत.
कुठल्या मुद्द्याला घेऊन समोर जाणार?
आमचे सगळ्यात मेन मुद्दा आहे तो आहे एज्युकेशन, शिक्षण. दुसरा आमचा आहे व्यवसाय न, तिसरा आमचा आहे सरकारी नोकऱ्या. ह्या मुद्द्यावर आम्ही इथे चुनाव लढणार आहे दादा.